नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान माजी महसूल मंत्री आमदार एकनाथ खडसे यांनी त्यांच्या जागेतून कोट्यवधींचा अवैध गौण खजिना उपसा केल्याप्रकरणात शासनाकडून SIT स्थापन करण्यात आली होती. मात्र नंतर SITने सादर केलेल्या अहवालाला स्थगिती देण्यात आली. या निर्णयाविरोधात मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. या प्रकरणी न्यायाधीश रवींद्र घुगे व न्याय RM Joshi यांनी राज्य शासन, नाशिकचे विभागीय आयुक्त, जळगावचे जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी तसेच एकनाथ खडसे, मंदाकिनी खडसे, रोहिणी खडसे व रक्षा निखिल खडसे यांना नोटीस बजावण्याचे आदेश दिले आहेत. त्यावर आता 30 एप्रिल रोजी पुढील सुनावणी होणार आहे. मुक्ताईनगर परिसरातील एकनाथ खडसे यांच्या मालकीच्या जमिनीतून 1,18,202 ब्रास गौण खनिजाचे अवैधरित्या उत्खनन करण्यात आल्याचा आरोप आहे. हा मुद्दा आमदार चंद्रकांत पाटील यांनी विधिमंडळात तारांकित प्रश्नाद्वारे उपस्थित केला होता. या प्रकरणी शासनाने SIT स्थापन करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार स्थापन झालेल्या SITच्या अहवालावरून 175 कोटी रुपयांचा दंड आकारण्यात आला होता. या आदेशाला खडसे यांनी खंडपीठात आव्हान दिले होते. मात्र खंडपीठाने त्यांना या विरोधात शासनाकडे अपील करण्याची मुभा दिली होती. खडसे यांनी अपील दाखल केल्यानंतर शासनाने SITचा अहवाल व अनुषंगाने नैसर्गिक न्यायतत्वांचा भंग झाला असून खडसे यांना म्हणणे मांडण्याची संधी देण्यात आली नाही. या मुद्द्यावर शासनाने स्थगिती अहवाल व कारवाईला स्थगिती दिली. या आदेशाविरुद्ध आमदार चंद्रकांत पाटील यांनी दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी झाली. त्यात पाटील यांच्यातर्फे ज्येष्ठ विधिज्ञ राजेंद्र देशमुख यांनी युक्तिवाद केला. सुनावणीनंतर खंडपीठाने प्रतिवादींना नोटीस बजावण्याचे आदेश दिले. शासनातर्फे मुख्य सरकारी वकील अमरजित सिंह गिरासे यांनी काम पाहिले. दरम्यान आमदार चंद्रकांत पाटील यांनी विधानसभेत खडसे कुटुंबियांनी सातोर शिवारात अवैध गौण खनिज उत्खनन केल्याचा मुद्दा उपस्थित केला होता. राष्ट्रीय महामार्गासाठी बेकायदेशीरपणे हे गौण खनिज उत्खनन करण्यात येऊन तब्बल 400 कोटींचा घोटाळा करण्यात आला आणि शासनाची फसवणूक झाली, असा आरोप देखील आमदार पाटील यांनी यावेळी केला आहे. असा आरोप देखील आमदार पाटील यांनी केला होता.